नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत पुन्हा एकदा प्रसिद्ध लेखिका अभिनेत्री डॉक्टर श्वेता पेंडसे. श्वेताजी, तारांगणमध्ये तुमचं स्वागत. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. एक नाटक तुमचं खूप जबरदस्त चाललं, गाजवलं तुम्ही आणि सुरू आहे अजून ते.
सुरू आहे ते अजून. त्याला भूतकाळ जमा करू नका.
<laughs> नाही नाही नाही, ते सुरूच आहे आणि ते सुरू असतानाच तुम्ही एक नवीन पुन्हा त्याच दमाचं तसंच काहीतरी थरारक नाटक आणताय. आपल्या प्रेक्षकांना सांगा नेमकं काय नाटक आहे हे.
<chuckles> हीच नाविन्यपूर्ण गोष्ट आहे की नाटक नाही आहे आणि तरीही नाट्यानुभव आहे.
हां. <laughs> बरं बरं बरं.
त्याच्यामुळे प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे हे बघताना.
हम्म,
दोन कथा आहेत रत्नाकर मतकरींनी लिहिलेल्या, भयकथाच आहेत आणि त्यांचं नाट्यपूर्ण सादरीकरण आम्ही करणार आहोत.
हम्म, हम्म. बर
म्हणजे ते असं एका जागी बसून अभिवाचन वगैरे असा प्रयोग नाही आहे, त्याचं नाट्यपूर्ण सादरीकरण आहे.
बर. हम्म, हम्म,
ते करताना खूप मजा येते कारण कथांचं सादरीकरण मी तरी पहिल्यांदा करते, त्याच्यामुळे <chuckles> खूप छान वाटतंय.
हम्म, हम्म, हम्म.
त्याची प्रक्रिया सुरुवातीपासूनच खूप वेगळी होती.
बर.
नेहमीसारखं संवाद पाठ करणं वगैरे असं नव्हतंच. तो कथेचा भाग आहे आणि कथा अभिनीत करायची आहे, त्यामुळे एक ॲक्टर म्हणून खूप वेगळा एक्सपिरियन्स होता.
हम्म, हम्म, हम्म. बर
सरांच्या दिग्दर्शनात मी करते ते हे पाचवं प्रोजेक्ट, पण याची संपूर्ण प्रक्रियाच वेगळी होती, त्याच्यामुळे सगळ्या टीमलाही खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळतोय.
बर. ओके ओके. बर. आणि विजय केंकरे याचे दिग्दर्शक आहेत तुमचा, आणि आत्ताच तुम्ही उल्लेख केला की त्यांच्यावरच हे पाचवं नाटक आहे. असं काय तुमचं गुळपीठ जमलंय की ते तुम्हाला पुन्हा पुन्हा रिपीट करतायत?
<chuckles> ते ॲक्च्युली असं नाही आहे. सरांनी केली की मध्यंतरी नाटकं, ते तिथे तसं कास्टिंग असं मला असं वाटतं विजय केंकरे हे खूपच सेन्सिबल दिग्दर्शक आहेत.
हो, बरोबर. बरोबर.
मी त्यांच्याबरोबर इतके इतके वर्ष झाले काम करते आहे आणि सरांची प्रत्येक नाटकाची एक वेगळी प्रोसेस असते, त्याचा अभ्यास वेगळा असतो, पात्रांची निवड त्या त्यानुसार ठरते.
हम्म, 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 हम्म. बर.
म्हणजे परफेक्ट मर्डर मी सरांबरोबर केलेलं पहिलं नाटक, त्यानंतर सरांनी कितीतरी नाटकं दिग्दर्शित केली, पण मुळात असं होत नाही की सरसकट एका माणसाला घेऊन ते तुम्ही करू पण नाही शकत.
हम्म, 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 हम्म. बर बर.
Technically also it is not possible, कारण एका वेळेला 4-4 प्रोजेक्टमध्ये माणसं काम करतील तर नाटकाचे प्रयोग करतील कधी सगळ्या नाटकांचे.
हम्म. बरोबर. हम्म,
पण दिग्दर्शकासाठी कोणत्याही कास्टिंग खूप महत्त्वाचं असतं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि सरांचं मला एक लक्षात आलं आहे की त्या ठिकाणी तीच व्यक्ती चपखल आहे असं वाटल्याशिवाय ते कास्टिंगच करत नाही.
हम्म, हम्म,
किंबहुना मला तर सरांची दोन नाटकं अशी पण माहिती आहे जी तयार आहेत रंगभूमीवर यायला, पण तसा नट मिळेपर्यंत ते आणणार नाहीत.
हम्म. ओके. बर.
सो त्याच्यावरती पण चर्चा होत असते.
हम्म,
मी आत्तापर्यंत सरांबरोबर परफेक्ट मर्डर केलं आहे, मी 38 कृष्णलीला करते, नकळत सारे घडलं मी केलं आणि आता हे करते.
हम्म, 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 हम्म,
त्या त्या ठिकाणी ती ती व्यक्तीच हवी असं जोपर्यंत सरांना वाटत नाही, सर घेत नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे I have been lucky की या प्रोजेक्टसाठी सरांनी माझी निवड केली, कारण हे मुळातच खूप वेगळं प्रोजेक्ट आहे.
हं. हं. हं, हं.
तर मला तर आवडेलच एक ॲक्टर म्हणून प्रत्येकच नाटकात काम करायला, पण ते तसं होत नाही खरं म्हणजे.
हं.
आणि या नाटकात घेतल्याचं आणखीन एक ॲसेट असं आहे की एक्सरसाइज म्हणून खूप गोष्टी करता येतात.
हं. बर.
ॲक्टरचे काही एक्सरसाइजेस असतात, व्हॉईसचे म्हणा, बॉडी लँग्वेजचे म्हणा, तर ते सगळे इथे आपोआप होत आहेत तालमीत करताना.
हं. हं. बर. हं.
कारण नाटकासारखं नाही आहे एकच पात्र शेवटपर्यंत, एक कथा आहे त्यातच तीन पात्र आहेत वेगवेगळी, तर त्या प्रत्येक पात्राची तेवढ्या तेवढ्या वेळातही देहबोली बदलते आहे, त्या व्यक्त होण्याची पद्धत बदलते आहे.
हं. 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 बर. हं.
तर तो अनुभव खूप वेगळा आहे. म्हणून मला बाकी कुठे सरांनी काही नाटकात घेतलं असो नसो, पण मला या कार्यक्रमासाठी निवडला याचा आनंद झाला आहे.
बर. बर. म्हणजे ही पात्र एकमेकांना स्टेजवर भेटतायत का प्रत्येक जण आपापलं सादरीकरण करून तो जाणार आहे?
नाही, नाही, नाही.
काय नेमकं?
हां, तो फॉर्म कसा काय सांगणार आता, तोच बघायला यायचं आहे प्रेक्षकांनी.
फॉर्म काय आहे तो? बर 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 बर.
पण हे निश्चित सांगू शकते की असं आम्ही एक स्टेज लावलेला आहे, त्याच्यावरती आम्ही आमचे आमचे स्क्रिप्ट्स घेऊन बसलो आहे आणि अभिवाचन करतोय, असं त्या कथांचं सादरीकरण नाही आहे.
हं. बर. नाहीये. हां, तेच.
हे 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 नाट्यपूर्ण अनुभव आपण जे त्याला म्हणतोय ते याच करता की आम्ही ते अभिनीत करणार, म्हणजे कथा पण सांगितली जाणार.
हं. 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 ओके. बर. हं.
बरं, त्या कथेत असं त्याला त्याचं आता नाटक करून टाकलं आहे, किंवा म्हणजे जसं जेवणावळ ही जी कथा आहे मतकरींची, त्याच्यावरती एकांकिका पण झालेली आहे, पण ती एकांकिका प्रॉपर केली होती त्या कथेचा आधार घेऊन, मग त्याच्या संवाद होते.
हं. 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 हं.
आपण तसं नाही करत आहे, आपण रत्नाकर मतकरींनी लिहिलेल्या टेक्स्टला कुठेच धक्का नाही लावत आहे, तेच आपण अभिनीत करून पोहोचवतोय.
हं. बर.
तर ती पद्धत वेगळी आहे आणि तीच गमतीदार आहे, बघण्यालायक आहे, खूप छान आहे.
ओके. बरोबर.
<chuckles>
रत्नाकर मतकरींचा तुम्ही आत्ता उल्लेख केला. त्यांचं साहित्य किती कमाल आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हो हो, फॅन्टॅस्टिक.
तुम्ही स्वतः एक उत्तम लेखिका आहात. तुम्हाला काय काय जाणवलं तर हे सगळं काम करताना ह्याच्या त्यांच्या लेखनाबद्दलचं?
अरे कुठे त्यांचं <laughs> सगळ्यात म्हणजे कथा वाचताना पहा लेखकाची कशी गंमत असते.
हं.
कथा खूप इलॅबोरेट लिहिलेली असते ना, कारण कथेचं कामच ते असतं की जेव्हा ती वाचतोय वाचक तेव्हा ते संपूर्ण चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभं राहायला पाहिजे, इथे त्याला ते दिसलं पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं. हं.
तर आपण जेव्हा एका कोपऱ्यात आपलं पुस्तक घेऊन कथा घेऊन बसलो असतो आणि वाचत असतो तेव्हा आपली आपली ती कथा आपल्याला दिसत असते.
हं. हं.
इथे चॅलेंज तोच होता की सांगायची तर कथाच आहे, पण त्याला व्हिज्युअलही आपण द्यायचं आहे, है ना.
बर. हं. हं. ओके.
आपण लहानपणी पण आजीकडून आजोबांकडून जेव्हा गोष्टी ऐकतो तेव्हा आपल्या डोक्यात ती सांगत असते की एक ना सिंह असतो, एक ना ससा, तर तो सिंह तो ससा तो आपल्याला दिसत असतो, ते आपलं इमॅजिनेशन असतं.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
इथे लोकांनी ते इमॅजिन पण करायचं आहे, पण ते ब्रेक करून आपण त्यांना एक व्हिज्युअल द्यायचं आहे.
ओके. बर.
ही याची गंमत होती.
हं.
आणि म्हणूनच तो अनुभव मला असं वाटतं वेगळा आहे.
हं. हं.
चॅलेंज असा झाला, लेखिका म्हणून जाणवलेली एक गोष्ट की किती सिम्प्लिफाय आणि किती इलॅबोरेट असावी कथा की ज्याचं अशा प्रकारचं सादरीकरण होऊ शकेल.
हं. हं. हं.
आणि दुसरं अभिनेत्रीच्या <laughs> भूमिकेत आल्यावर जाणवलेली गोष्ट म्हणजे पाठांतर अत्यंत कठीण होतं अशा गोष्टींचं, कारण ती कथा असते.
हो, बरोबर. हम्म, हम्म.
नाटकात कसं एक संवाद त्याच्यावरती माहिती असतं. तू कुठे गेली होतीस?
हम्म.
मी दुकानात गेले होते.
हम्म.
काय मिळालं दुकानात?
हम्म. हम्म.
ही लिंक ना, ही लिंक कथेत नसते, कारण त्याची गरजच नसते.
लिंक असते. हम्म, हम्म. हम्म.
ती असा विचार करून कुठे लिहिलं जातं की हे पाठांतर करायचं आहे किंवा ही लिंक असली पाहिजे.
हम्म.
आणि मला या दोन्ही कथांचं विलक्षण हे तेच वाटलं की अत्यंत वेगळ्या धाटणीच्या कथा आहे.
हम्म. हम्म.
याच्यात दोन वेगवेगळे रस मिळतात आम्हाला.
बर.
पहिल्या याच्यात शृंगार रस आहे, दुसऱ्या याच्यात बिभत्स रस आहे.
हम्म.
तरी दोन्ही हॉरर आहेत, भयकथाच आहेत.
हम्म.
तर लेखकाची कमाल वाटली की अरे ही जादू पाहिजे लिखाणात.
हम्म.
आणि ते गुंतागुंतीचं असूनही त्याचं सिम्पल असणं, ते कळत नसूनही कळत जाणं, त्याच्यात ते पदर असणं, it is layered, every character is layered.
हम्म. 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 okay.
तर त्याच्यात काढू तितका सबटेक्स्ट आहे.
हम्म. ओके.
तर ती खूप मजा आली की कथेकडे मुळात या दृष्टीने बघणं हे विजय केंकरे सरांमुळे, या प्रोजेक्टमुळे शक्य झालं की कथा अशी पण बघायची असते.
हम्म. बघायची असते.
<laughs>
पण ह्यात एकूण तुमच्याबरोबर दोन सहकलाकार आहेत तुमचे, त्यातले एक डॉक्टर गिरीश ओक ज्यांच्याबरोबर तुम्ही आत्ता काम करता आहात आणि दुसरा पुष्कर श्रोत्री.
हो हो,
पुन्हा एकदा गिरीश ओकांबद्दल थोड्याशा वेगळ्या फॉर्ममध्ये काम करणं हा अनुभव कसा होता?
खूपच भन्नाट, खूपच. कारण 38 कृष्णविलाचा विषय वेगळा आहे आणि त्या तालमींची प्रोसेस वेगळी होती.
हम्म, हम्म, हम्म,
इथे खूप मजा येते. दोघांबरोबरही मी काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
पुष्कर श्रोत्री यांच्याबरोबर परफेक्ट मर्डर सुरूच आहे आणि 38 कृष्णविलाचेही प्रयोग सुरू आहेत, दोन्ही सुरू आहेत.
बरोबर. हे दोन्ही सुरू आहेत खरं तर. हे विलक्षण योगायोग आहे तुमचा.
हो <laughs> हो. आणि म्हणून तर ती केमिस्ट्री एक तर खूप छान आहे दोघांबरोबरही.
हम्म,
आम्हाला न बोलता समजतं की इथे काय करायचं आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे असं होतं की श्वेता हां हां हो करते, असं होतं ते, इतकं ते माहीत झालं एकमेकांचं.
हम्म, हम्म, हम्म,
पण इथे तीच गंमत आहे की खूप वेगळे कॅरेक्टर्स आहेत आणि एकाच कथेत 2-3 वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, तर ते करताना खूप मजा येते.
हम्म. बर, बर.
तो स्विच ऑन स्विच ऑफ, तो चेंज ओव्हर आणि चॅलेंजेस आहेत याच्यात.
हम्म, हम्म,
देहबोली वेगळी आहे नेहमीपेक्षा, खूप वेगळी आहे.
हम्म, हम्म, हम्म,
थोडं त्याला स्टायलाइज्ड केलेलं आहे मुद्दाम काही ठिकाणी, तर ते करायला खूप छान वाटतं.
हम्म, हम्म,
आम्हीच एकमेकांना वेगळे, कारण आता खरं पाहिलं तर परफेक्ट मर्डरचा प्रवास सुरू झाला होता 2016 पासून आणि 38 कृष्णविला 2019, आता आपण 25मध्ये आहोत.
हम्म, हम्म,
इतकी वर्ष ते करताना आता त्याला ब्रेक देऊन आम्हीच आम्हाला वेगवेगळे दिसतोय एकमेकांना.
हम्म.
सो ते छान वाटतंय करायला, एक्सप्लोअर करायला काहीतरी मिळतंय.
ओके. बर.
<laughs>
या कलाकृतीचं नाव आहे घाबरायचं नाही, पण तुम्ही कशाला घाबरता वैयक्तिक आयुष्यात, त्याच्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
घाबरायचं नाही.
अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याची तुम्हाला भीती वाटते?
<laughs> मला माहिती आहे की भूत नसतं, पण मी भूताला घाबरते.
असं घडलंय कधी एखादा प्रसंग की एखादा सांगा आपल्या प्रेक्षकांना, कुठं कधी केव्हा तुम्हाला भास आभास झाले होते?
<laughs> बरेच प्रसंग. नाही, नाही, बरेच घडत असतात. भास तर मला कधी होत असतात. आत्ता मगाशी विंगेतही मी दचकले.
<laughs>
प्रतीक माझ्या मागे आला तर मी दचकले. मी अशी दचकत असते, म्हणजे तो काही विषय नाही. भूताचा असा ॲज सच असा कॉन्क्रीट अनुभव नाही आला आहे, पण मला एक ते गंमत असते ना काही काही गोष्टींमध्ये, हां ठीक आहे, माहिती आहे, नाही आहे, पण तरी एक्साइटमेंट असते ना ती, तर ते आहे भूत असं मी आपलं समजून चालते.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
तर भूताची भीती वाटते मला, अंधाराची भीती वाटते.
हं. अंधाराची. आणखी कोणती भीती का नाही? या दोनच गोष्टींची.
एकदम असा भस्कन झालेला अंधार आवडत नाही मला, भीतीपेक्षा आवडत नाही.
हं.
हां.
हं. आणि 1000 लोकांनी नाट्यगृह भरलेलं आहे आणि तुम्ही पहिला प्रयोग करताय, त्यावेळी काही अनामिक भीती असते ती मनात?
हां, पण ती भीती एक्साइटमेंट मिश्रित भीती असते, तर ती it's not भीती भीतीवाली भीती.
वेगळी असते. हां, ओके. <chuckles> बरोबर.
हां, म्हणजे तुम्ही एखाद्या अंधारा विहिरीत मला टाकलं ती वाटणारी भीती वेगळी, that is actually the भीती.
ओके.
हेही तर खूप एक्साइटमेंट असते आणि मला असं वाटतं प्रत्येक कलाकाराला खूप हवीहवीशी वाटणारी भीती आहे ही.
हं. हं.
प्रत्येक नवीन नाटक व्हावं त्याचं मी तर म्हणते पहिल्या प्रयोगाचं तुम्ही म्हणालात, मला 100व्या प्रयोगालाही तेवढीच भीती वाटत असते अनाऊन्समेंट सुरू झाली की, आणि ती असायलाच हवी, नाहीतर मग तोंडावर आपटतो आपण.
हं. <chuckles> बरोबर. ओके. बरोबर. हं.
जोपर्यंत ती भीती आहे मनात तोपर्यंत प्रयोग चांगला होतो, ती असावी.
हं.
ती कितीही प्रयोग झाले तरी ती थोडीशी ती भीती असावी.
बरोबर.
<laughs>
बाकी सध्या तुमचं छान सुरू आहे, दोन नाटकं जोरात सुरू आहेत, हे नवीन येतंय.
हो.
अपार्ट फ्रॉम दिस काही करताय का वेगळं?
हो, मी वेबसिरीजचं लेखन करते एका, आणि एक मायक्रो सिरीज लिहिली आता दुसऱ्या एका मायक्रो सिरीज म्हणजे एक नवीन पद हे सुरू झालेले, प्रेक्षकांना माहिती नसेल तर एकेका मिनिटांचे 60 एपिसोड्स असतात, 60-40 असे व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये ते एक नवीन प्रकार सुरू झाला आहे.
बरं. हं. हं. बर. ओके. बर. तो कुठं बघायला मिळेल?
त्याचे OTT platforms आहेत, सेपरेट चॅनल्स आहेत, इंस्टाग्रामवरती पण ते दिसतात आणि that is the future, like तसं होणार आहे आता.
okay. बरं, बरं. हं, हं. हं, हं.
<laughs> हो, सो त्याचं लेखन सुरू आहे.
वा, खूप छान. म्हणजे काहीतरी वेगळं आम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला ह्या नाटकासाठी किंवा जे काही फॉर्म आहे तुमचा नवीन त्याच्यासाठी नाटकच म्हणूया त्याला आपण, तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप शुभेच्छा.
नाटक म्हणूया सध्या. <laughs>
असंच चांगलं काम करत राहा.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.